नमस्कार मित्रांनो, असे म्हणतात की ज्या घरात वडिलांचा आदर सन्मान करणे विसरला जातो तिथे माणुसकी प्रथम मरते. पण कधीकधी वडिलांचे तुटलेले हृदय आणि मुलाला उशिरा आलेली समज हे संपूर्ण जगाला शिकवते की आदर सन्मान हा पैशातून नाही तर त्यागातून जन्माला येतो. आजची कहाणी ही एका रिक्षाचालकाची आहे, ज्याने आपल्या मुलाला डॉक्टर बनवण्यासाठी आपली तहान भूक विसरून एक मोठा डॉक्टर बनवले आणि आज त्याच मुलाने वडिलांना जगासमोर आणण्यास उशीर केला. पण नंतर जे घडले त्यामुळे प्रत्येकाचे हृदय भारावून गेले. मित्रांनो, संपूर्ण कहाणी जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण प्रथम हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचे नाव आणि तुमच्या शहराचे नाव कमेंटमध्ये लिहा. दिल्ली शहरातील दुपारच्या वेळी शहरातील रस्ते तापलेले होते आणि त्या उष्णतेमध्ये मेडिकोर स्पेशालिटी हॉस्पिटलसमोर एक वृद्ध माणूस हातात जुना गमछा घेऊन शांतपणे उभा होता. त्यांचे नाव माधव होते. व्यवसायाने रिक्षाचालक, 55 वर्षांहून अधिक वयाचे. त्यांच्या चेहऱ्यावर एक साधे हास्य, पण त्यांच्या डोळ्यात एका लहान मुलासारखी चमक. कारण आज माधव त्याच्या मोठ्या मुलाला म्हणजेच आदित्यला भेटायला आला होता, ज्याला मोठे करण्यासाठी, डॉक्टर बनवण्यासाठी त्यांनी आपले अर्धे आयुष्य पणाला लावले होते. माधवने त्याचा जुना घामाने भिजलेला कुर्ता सरळ केला, विस्कटलेले केस नीट केले. त्याचे डोळे त्याच्या पत्नीसोबतच्या वर्षानुवर्षे पाहिलेल्या त्याच स्वप्नांनी भरलेले होते. ती पत्नी जी तिच्या उपचारांचा खर्च परवडत नसल्यामुळे हे जग सोडून गेली होती आणि तिच्या मृत्यूने माधवच्या हृदयात एक प्रतिज्ञा केली होती, मी माझ्या मुलाला डॉक्टरच करेन, जेणेकरून दुसऱ्या कोणाचीही आई पैशाशिवाय मरणार नाही. आणि आज तोच मुलगा एक मोठा डॉक्टर झाला होता आणि या मोठ्या रुग्णालयात काही कारणास्तव आला होता. सुरक्षा रक्षक मनीष हा गेटबाहेर उभा होता. माधव त्याला म्हणाला, दादा, मला डॉक्टर आदित्यला भेटायचे आहे. तो माझा मुलगा आहे. मनीषने त्याला वर खाली पाहिले. त्याची पाठ घामाने भिजली होती, त्याची जुनी चप्पल आणि चेहऱ्यावरचा थकवा. तो माधवला म्हणाला, अहो बाबा, हे सरकारी रुग्णालय नाहीये. इथले डॉक्टर खूप मोठमोठ्या कुटुंबातून येतात. तुम्ही बहुतेक काहीतरी चुकीचे नाव घेत आहात. माधव हसला, नाही दादा, नाव बरोबर आहे. तो माझाच मुलगा आहे. मी गरीब आहे, पण मी त्याला रिक्षा चालवून मेहनत करून डॉक्टर बनवले आणि आज तो आतमध्ये ड्युटीवर आहे. मनीषला विश्वास बसला नाही. तरीही तो आदित्य डॉक्टरला कळवण्यासाठी आत गेला.
वातानुकूलित केबिनमध्ये चमकदार कोट घातलेले डॉक्टर आदित्य त्याच्या दोन सहकाऱ्यांसोबत एका केसवर चर्चा करत होता. त्याच्या समोर बसलेली डॉक्टर अन्वी शर्मा त्याच्या संभाषणाकडे लक्ष देत होती. तेवढ्यात गार्ड आत आला आणि म्हणाला, साहेब, बाहेर एक वयस्कर माणूस आला आहे. तो त्याचे नाव माधव प्रसाद दामले म्हणत आहे. त्याचे म्हणणे आहे की तुम्ही त्यांचा मुलगा आहे. क्षणभर वातावरण गोठले. आदित्यचा चेहरा फिकट पडला. त्याचे ओठ काहीतरी बोलणार इतक्यातच आवाज थांबला. अन्वीने आश्चर्याने विचारले, आदित्य, तू ठीक आहेस ना? कारण फक्त 2 दिवसांपूर्वीच आदित्यने संपूर्ण कर्मचाऱ्यांना सांगितले होते की माझे वडील दुबईमध्ये व्यवसाय करतात. मी फक्त एका एमर्जन्सी केसच्या कामासाठी दिल्लीला आलो आहे. त्याने खुर्चीला घट्ट पकडले. त्याचा घसा कोरडा पडला. काही सेकंदांच्या शांततेनंतर तो म्हणाला, मनीष, त्यांना सांग की मी कोणत्याही माधव दामलेंना ओळखत नाही. गार्ड घाबरला, पण तो आज्ञा पाळत बाहेर पडला. माधव अजूनही त्याच अपेक्षेने गेटकडे पाहत होता. त्याच्या नजरा पुन्हा पुन्हा दाराकडे वळत होत्या की मला भेटायला आदित्य अजून कसा आला नाही. कदाचित महत्वाच्या केसमध्ये अडकला असेल. हा विचार करत माधव शांत बाहेर उभा होता. मनीष बाहेर आला आणि म्हणाला, बाबा, डॉक्टर आदित्य म्हणाले की तो तुम्हाला ओळखत नाही. माधवचा चेहरा क्षणभर पूर्णपणे स्तब्ध झाला, जसे कोणीतरी त्याला जखमी करत आहे. तो काहीही बोलला नाही. शांतपणे तिथून जाऊ लागला. तो थकलेल्या अवस्थेत रस्त्यावरून चालू लागला. डोळ्यासमोर अंधार असल्यासारखे, सारे जग बुडाल्यासारखे वाटू लागले. त्यांच्या शरीरातून येणारा थकवा नव्हता, तर स्वतःच्या हातांनी बांधलेल्या स्वप्नांनी विश्वासघात केल्यामुळे येणारा तुटवडा होता. त्यांचे घर दिल्लीतील एका छोट्या परिसरात होते. दार उघडून माधव शांतपणे आत गेला. त्याचा धाकटा मुलगा दर्शन धावत आत आला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही इतक्या लवकर कसे आलात? तुम्ही आदित्य दादाला भेटले का? कधी येणार आहे दादा घरी? बाबा, काय झाले? तुम्ही रडत का आहात? माधव काहीच बोलू शकला नाही. ते खूप निराश झाले होते. पण दर्शनने वारंवार विचारले तेव्हा माधवने सांगितले, दर्शन, मी आज तुझ्या भावाला आदित्यला भेटायला गेलो होतो. पण तिथे गेल्यावर तो म्हणाला की तो मला ओळखत नाही. आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. दर्शनचा चेहरा रागाने लाल झाला. काय? आदित्य दादाने तुम्हाला ओळखण्यास नकार दिला?
बाबा, आत्ताच्या आत्ता चला, आपण आत्ताच त्याच्याकडे जाऊया आणि मी त्याला विचारतो, तू बाबांशी असा कसा वागू शकतो? पण माधवने त्याचा हात धरला. नाही बेटा, जो आपल्या वडिलांचा आदर करत नाही त्याच्याशी तर्क करण्याचा काही उपयोग नाही. आणि हे बोलून माधव पहिल्यांदाच इतका रडला. दर्शनही गप्प राहू शकला नाही. पहिल्यांदाच घराच्या भिंती इतक्या मोठ्या शांततेने भरून गेल्या होत्या. त्या रात्री संपूर्ण शहर झोपी गेले आणि दोन हृदय जागे झाली होती. एक हृदय एका वडिलांचे, जे जगापासून हरले होते, आणि एक हृदय एका मुलाचे, ज्याला अजूनही समजले नव्हते की तो स्वतःपासून हरला आहे. माधव रात्रभर त्याच्या लहान खोलीत बसून राहिला. दर्शन त्याच्या बाबाला शांतपणे पाहत होता. तेच वडील जे नेहमी हसत होते आणि आज ते आपला रडलेला चेहरा लपवत होते. दर्शन त्याच्या बाबांजवळ गेला. बाबा, आता रडणे थांबवा. आता कसलाही विचार न करता तुम्ही शांतपणे झोपा. माधव डोळे पुसत होता. मी कसे झोपू शकतो बेटा? आज माझ्या स्वतःच्या मुलाने मला ओळखण्यास नकार दिला. दर्शनला त्याच्या भावाचा खूप राग येत होता, पण त्याने स्वतःला शांत केले आणि म्हणाला, पण आदित्य दादा तुम्हाला असे कसे म्हणू शकतो? तो स्वतःला समजतो तरी कोण? माधव हळूच म्हणाला, शांत हो बेटा, इतका राग बरा नाही. तो माझा मोठा मुलगा आहे. जर त्याने मला ओळखण्यास नकार दिला असेल तर कदाचित काळानेच त्याला माझ्यापासून हिरावून घेतले असेल. मी त्याला दोष देत नाही, पण त्यांचा आवाज, त्यांचे डोळे, त्यांचा श्वास, सर्व काही त्यांना आतून खूप दुखावले गेले आहे याची साक्ष देत होते. दर्शन त्याच्या खोलीत गेला आणि भिंतीवरून एक फोटो काढला, ज्यामध्ये 12 वर्षांचा आदित्य त्याच्या शाळेच्या गणवेशात बाबांच्या खांद्यावर बसला होता आणि हसत होता. दर्शन म्हणाला, बाबा, तुम्ही चुकीचे कसे असू शकता? तुम्ही तुमची पत्नी, आमची आई गमावली आहे. त्यानंतर तुम्हीच आम्हाला आई आणि वडील दोघांचेही प्रेम दिले आणि मोठ्या कष्टाने वाढवले. जर आदित्य दादा तुम्हाला ओळखत नसेल तर तो त्याचा दोष आहे, तुमचा नाही. माधवने हातात फोटो घेतला आणि अंधुक डोळ्यांनी त्या फोटोला पाहत राहिले. इकडे रात्र झाली होती. हॉस्पिटलचे दिवे मंद झाले होते, पण डॉक्टर आदित्य मात्र त्याच्या खोलीत छताकडे पाहत होता. अचानक त्याच्या वडिलांचा आवाज त्याच्या कानात घुमला, मला डॉक्टर आदित्यला भेटायचे आहे. तो माझा मुलगा आहे. आदित्यने डोळे घट्ट मिटले आणि स्वतःशीच म्हणाला, मी काहीही चूक केली नाही. मी त्यावेळी फक्त माझी प्रतिमा जपत होतो. त्याच्या मनाने त्याला सांगितले, आदित्य, तू तुझी प्रतिमा जपत होतास की त्यावेळी तू तुझी माणुसकी गमावत होतास? त्याच्या डोळ्यासमोर वर्षानुवर्षाचे जुने दृश्य डोळ्यासमोर येऊ लागले.
हलकासा पडणारा पाऊस, मातीचा कच्चा रस्ता आणि त्याची शाळेची बॅग फाटलेली होती. तो रडत होता, "बाबा, माझी शाळेची बॅग खूप फाटली आहे. सगळी मुले माझी चेष्टा करतात." माधव त्याला खांद्यावर उचलून म्हणाला, "थांब बेटा, आताच तुला एक नवीन बॅग आणतो, पण पैसे?" घरी तर जेवायलाही पुरेसे पैसे पुरत नव्हते. त्या रात्री माधव पावसात रिक्षा चालवत होता. पूर्णपणे ओला झाला होता. थंड वाऱ्यात थरथर कापत होता. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने नवीन बॅग आदित्यसमोर ठेवली. आज तीच बॅग आदित्यच्या हृदयावर खूप भारी पडली. पहाटे 1 वाजण्याच्या सुमारास हॉस्पिटलबाहेर अचानक गोंधळ उडाला. एक माणूस ओरडत आला, "डॉक्टर, कृपया माझ्या मुलाला वाचवा. खूप रक्त वाहत आहे. माझ्याकडे फारसे पैसे नाहीत. पण मी तुम्हाला विनंती करतो, कृपया माझ्या मुलाला वाचवा. तुमचे खूप उपकार होतील." त्या माणसाची अवस्था, त्याचे कपडे, त्याचे धावणे, सर्व काही आदित्यच्या बाबांच्या प्रतिमेसारखे होते. आदित्य धावत बाहेर आला. त्या माणसाचे डोळेही त्याच अश्रूंनी भरले होते जे त्याने त्या सकाळी त्याच्या वडिलांच्या डोळ्यात पाहिले होते. पण त्याने त्याकडे दुर्लक्ष केले होते. मुलाला ICUमध्ये नेण्यात आले. आदित्यने त्या मुलाच्या उपचारासाठी स्वतःला झोकून दिले. दुखापत जरा खोल होती, पण मुलगा शुद्धीवर आला. पण उपचार पूर्ण होताच आदित्यचे हात थरथर कापू लागले. तो बाहेर आला आणि भिंतीला टेकला. त्याच्या कानात पुन्हा पुन्हा तेच वाक्य ऐकू येऊ लागले, "मी कोणत्याही माधव प्रसाद दामलेंना ओळखत नाही." त्याला असे वाटले की त्याच्या हृदयावर कोणीतरी एक जड दगड ठेवला आहे. आदित्य ICUच्या खिडकीतून त्या गरीब वडिलांकडे पाहत होता, जो जमिनीवर बसून रडत होता. त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले होते. आदित्यचे हात थरथरत होते. त्याने त्याचा मोबाईल फोन काढला आणि वडिलांचा नंबर डायल केला. पण कॉल बटण दाबण्याची त्याला हिंमतच झाली नाही. "मी काय सांगू बाबा तुम्हाला की मी किती मोठी चूक केली आहे. त्यावेळी मला माझ्या स्वतःच्या वडिलांची भीती वाटत होती." तो पहिल्यांदाच इतका रडला. दिल्लीची सकाळ नेहमीसारखीच सामान्य होती. पण माधवसाठी तो दिवस सामान्य नव्हता. तो रात्रभर झोपला नव्हता. दुसरीकडे दर्शनही झोपला नव्हता. तो पुन्हा पुन्हा त्याच्या वडिलांकडे पाहत होता. बाबांच्या डोळ्यातील दुःख त्याला अंगावर काटा आणल्यासारखे वाटत होते. सकाळचे 6 वाजले होते. स्वयंपाकघरात चहा बनवला जात होता. दर्शन म्हणाला, "बाबा, चहा घ्या, तुम्हाला बरे वाटेल. माधव म्हणाला, ठेव खाली, मी नंतर घेईन. दर्शनला जाणवले की त्याच्या वडिलांना कालच्या गोष्टीचा अजूनही त्रास होत आहे. इकडे रात्रभर ICU बाहेर बसूनही आदित्यला झोप येत नव्हती. तेच दृश्य त्याच्यासमोर येत राहिले. त्याचे वडील गेटवर उभे होते. त्याच्या ओठांवर एक खरे हास्य, आपल्या मुलाला भेटण्याची, त्याला एकदा पाहण्याची ओढ. आणि तो स्वतः त्याच्या वडिलांना ओळखण्यास नकार देत होता. त्याला आतून खूप वेदना होत होत्या. तो खूप अस्वस्थ होऊ लागला. शेवटी त्याने ठरवले, बस, आता नाही. आज मी बाबांची माफी मागणार. काहीही झाले तरी मी त्यांना खरे सांगेन. आदित्य थेट हॉस्पिटलच्या हॉस्टेलमध्ये गेला. पटकन कपडे बदलले आणि कोणालाही न सांगता त्याची गाडी घेऊन निघून गेला. संपूर्ण वाटेत त्याच्या मनात एक आवाज घुमत होता, बाबा, कृपया मला माफ करा. इकडे माधव अजूनही त्याच विचारात बसला होता. दर्शन त्याच्या शेजारीच होता. अचानक दार वाजले. दर्शनाला वाटले की तो दूधवाला असेल, पण त्याने दार उघडताच त्याचा चेहरा रागाने लाल झाला, कारण त्याच्या समोर आदित्य उभा होता. त्याचे डोळे शर्मेने खाली झुकले होते. त्याचा श्वास जड होत होता. त्याचे हात थरथरत होते. दर्शन रागाने म्हणाला, तू इथे का आला आहेस आदित्य दादा? अजून काही अपमान करायचा बाकी आहे का? तू इथून निघून जा, आता आम्हाला तुझ्याशी काही एक देणे घेणे नाही आहे. आदित्य अवाक झाला. तो फक्त म्हणाला, दर्शन, मला आत तरी येऊ दे. मला बाबांशी बोलायचे आहे. दर्शन ओरडला, तुला काय बोलायचे आहे? कालपर्यंत तू तुझ्या वडिलांना ओळखतही नव्हतास. माधव त्याच्या आवाजाने घाबरले आणि म्हणाले, दर्शन, कोण आले आहे बेटा? दर्शन तीव्रपणे म्हणाला, तुमचा मोठा मुलगा आदित्य आला आहे बाबा. माधवचे हात थरथर कापत होते, पण त्याच्या वेदना गिळत तो म्हणाला, त्याला आत येऊ दे दर्शन. दर्शनने रागाने डोके फिरवले, पण त्याने त्याच्या वडिलांचे म्हणणे ऐकले. आदित्य आत आला. त्याला त्याचे प्रत्येक पाऊल जड दगडासारखे वाटले. आदित्यने त्याच्या वडिलांना पाहताच त्याला रडू कोसळले. आदित्य गुडघ्यांवर बसला. वडिलांच्या आदराचे अश्रू त्याच्या गालावरून वाहू लागले. बाबा, तो फक्त एवढेच म्हणू शकला. माधवने त्यांचे अश्रू लपवत दुसरीकडे तोंड फिरवले आणि म्हणाले, आलास बेटा, बस. त्यांचा आवाज शांत होता. आदित्य त्यांच्या पायाशी बसून खूप रडला. बाबा, मी एक गंभीर पाप केले आहे. कृपया मला माफ करा. मला भीती वाटत होती की लोक काय म्हणतील, मी कसा दिसेल. मी तुमच्या गरिबीने नाही, तर माझ्या स्वतःच्या भीतीने मी पराभूत झालो होतो. दर्शनने मध्येच बोलून त्याला म्हटले, आदित्य दादा, तू बाबांना खूप दुखावले आहेस. तुला माहीत तरी आहे का? बाबा कालपासून जेवलेले नाही. रात्रभर शांतपणाने झोपू शकले नाही. आदित्यने हात जोडून म्हटले, दर्शन, तू माझ्यावर हवे तितके रागाव. मला काय शिक्षा द्यायची असेल ती दे, पण मला एकदा बाबांची माफी मागू दे. माधव म्हणाला, आदित्य, मला तुझ्यावर कसलाही राग नाहीये बेटा. मला फक्त एवढेच हवे होते, जर तू एकदा भेटला असतास आणि तुला पाहून मला आनंद झाला असता. तू या शहरात आल्याचे समजले. तू घरी आला नाहीस. मला वाटले तू तुझ्या कामात खूप व्यस्त असशील, तुझ्याकडे वेळ नसेल. म्हणून विचार केला की मीच तुला भेटायला जाईन. फक्त तुला डोळे भरून पाहावे, तुझ्याशी दोन शब्द बोलावे, फक्त एवढीच अपेक्षा मला होती. आणि म्हणूनच मी हॉस्पिटलमध्ये आलो होतो. हे बोलताना त्यांच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले. आणि मग आदित्यने त्याचे डोके त्यांच्या पायावर ठेवून म्हणाला, बाबा, खरंच मला माफ करा. पुन्हा असे कधीही होणार नाही. मी तुम्हाला पुन्हा कधीही एकटे सोडणार नाही. कधीही नाही. मुलाला असे रडताना पाहून माधवच्या हृदयात असलेला अंधार हळूहळू दूर होत होता. आदित्य त्याच्या पायाशी रडत होता, पण दर्शन अजूनही रागाने भरलेला होता. पण त्याचे डोळे ओले होते. माधवन थरथरत्या हातांनी आपल्या मुलाला वर उचलले आणि म्हणाले, आदित्य, रडू नकोस बेटा. माणसे चुका करतात, पण तुझी चूक मान्य करणे आणि योग्य मार्गावर परतणे हे खूप मोठ्या मनाचे काम आहे. आदित्यने त्याच्या वडिलांचा हात धरला आणि म्हणाला, बाबा, जर तुम्ही आज मला माफ केले नाही तर मी आयुष्यभर स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही. माधव म्हणाला, मी कालही तुला माफ केले होते आणि मी आज तुला पुन्हा माफ करतो. मी एक बाप आहे आदित्य, व्यापारी नाही. दर्शनचे डोळे भरून आले. तो हळूवारपणे म्हणाला, आदित्य दादा, तू पुन्हा कधीही बाबांच्या भावना दुखावू नकोस. आदित्यने त्याच्या खांद्यावर हात ठेवला, मी शपथ घेतो दर्शन, मी बाबांची मान पुन्हा कधीही खाली झुकू देणार नाही. मी त्यांची ओळख कायम ठेवेन. आदित्य ठाम आवाजात म्हणाला, बाबा, आज माझ्यासोबत तुम्ही रुग्णालयात चला. आज मी संपूर्ण जगाला सांगेन की तुम्ही माझा सर्वात मोठा अभिमान आहात. माधवला धक्का बसला, बेटा, मी तिथे येऊन काय करू? लोक काय विचार करतील? आदित्यने हात जोडून म्हटले, बाबा, आता मला या जगाला माझे सत्य दाखवायचे आहे की आज मी एक डॉक्टर नाही, तर मला आज तुमचा मुलगा म्हणून उभे राहायचे आहे. आणि अधिक वाद न घालता त्याने वडिलांचा हात धरला. दर्शनही त्यांच्या सोबत गेला. ऑटोरिक्षा रस्त्यांवरून वेगाने जात होती. पण यावेळी माधव रिक्षा चालवत नव्हता, तर त्याऐवजी तो आदराने मागच्या प्रवासी सीटवर बसला होता. आदित्यने त्याच्या बाबांकडे पुन्हा पुन्हा पाहिले. त्यांच्या थकलेल्या डोळ्यात एक मंद चमक परत येत होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर माधवला भीती वाटू लागली की इथले लोक काय म्हणतील. ही तीच जागा होती जिथे त्याला कालपर्यंत नाकारण्यात आले होते. आणि आज त्यांचा मुलगा आदित्य गेटवर पोहोचताच तोच गार्ड मनीष माधवच्या नजरेत पडला. काल तोच गार्ड जो त्याला बाजूला पाहत होता, आज तो घाबरलेला दिसत होता. तो म्हणाला, आदित्य सर, हा तर तो कालचाच बाबा आहे. आदित्य हसला आणि म्हणाला, हो मनीष, हे माझे वडील आहे, श्री माधव प्रसाद दामले. आणि हा माझा सर्वात मोठा सन्मान आहे. मनीष हात जोडून म्हणाला, नमस्कार बाबा, मी काल तुम्हाला ओळखले नाही, कृपया मला माफ करा. माधव म्हणाला, तू कशाला माफी मागतोस बेटा, चुका माणसाच्याच हातून होतात. हे ऐकून मनीषचे डोळे पाणावले. त्याने लगेच हॉस्पिटलचा दरवाजा उघडला. तिघे आत येताच रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी एकमेकांकडे पाहिले. हा तोच रिक्षावाला आहे जो काल गेटवर उभा होता, पण आज त्याच्यासोबत डॉक्टर आदित्य का आले आहे? पण आदित्य कोणाकडेही पाहत नव्हता. तो थेट कॉन्फरन्स हॉलकडे निघाला, जिथे सर्व डॉक्टरांची बैठक सुरू होती. आदित्यने दार उघडले. सर्वजण आत बसले होते. डॉक्टर अन्वी शर्मा, वरिष्ठ सल्लागार, परिचारिका, कर्मचारी, सर्वांनी आश्चर्याने त्याच्याकडे पाहिले. आदित्यने एक दीर्घ श्वास घेतला. मग त्याच्या वडिलांचा हात धरून त्यांना हॉलच्या मध्यभागी आणले. आदित्य सर्वांसमोर म्हणाला, आज मला तुम्हा सर्वांना काहीतरी महत्वाचे सांगायचे आहे. संपूर्ण हॉल शांत होता. आदित्य स्पष्ट आवाजात म्हणाला, मी तुम्हाला ज्या माणसाबद्दल सांगितले होते तो दुबईचा एक मोठा उद्योगपती होता, तर ते साफ खोटे होते. माझे वडील कोणीही उद्योगपती नाही. सर्वांची मनःस्थिती बदलली. सर्वांची नजर माधववर केंद्रित झाली. आदित्यचे डोळे अश्रूंनी भरले, पण त्याने स्वतःला सावरले आणि म्हणाला, हे माझे वडील आहे, माधव प्रसाद दामले. मी एका रिक्षाचालकाचा मुलगा आहे आणि जर मी आज जो डॉक्टर झालो आहे तर ते फक्त या माझ्या वडिलांच्या कष्टांमुळे आणि त्यांच्या मेहनतीमुळे आहे. मी त्यांना ओळख दाखवण्यास नकार दिला. मला त्यांची लाज वाटली. मी खूप चुकीचे वागलो. आदित्यला हे सर्व बोलताना अश्रू अनावर झाले. जगातील सर्वात मोठा नायक तो आहे जो स्वतः उपाशी राहून आपल्या मुलांना त्यांच्या स्वप्नांचे पंख देतो. आणि माझ्यासाठी तो नायक म्हणजे माझे वडील आहे, माझे बाबा.
ज्यांनी आम्हाला आई आणि वडील दोघांचेही प्रेम देऊन मोठ्या कष्टाने मोठे केले आहे. हे ऐकताच संपूर्ण सभागृहात शांतता पसरली. पण नंतर टाळ्यांचा कडकडाट झाला. सर्व डॉक्टर उभे राहिले. डॉक्टर अन्वी स्वतः त्यांच्या जवळ आल्या आणि माधवच्या पायांना स्पर्श केला. काका, तुम्ही जे केले ते अद्भुत आहे. तुम्ही सामान्य नाही आहात. तुम्ही एक महान व्यक्ती आहात. माधवच्या डोळ्यात पाणी आले. पण यावेळी ते अश्रू नव्हते, तर आदराचे आनंदाश्रू होते. रुग्णालयाच्या बैठकीत टाळ्यांच्या कडकडाटानंतर संपूर्ण वातावरण बदलले होते. माधव, एक साधा रिक्षाचालक, आज दिल्लीच्या सर्वात मोठ्या रुग्णालयाच्या मध्यभागी असलेल्या सन्मानाच्या खुर्चीवर बसलेला होता. त्यांच्या चेहऱ्यावरील झुकलेल्या रेषा आता निघून गेल्या होत्या. त्याच्या डोळ्यात प्रकाश परत आला होता. आदित्य त्यांचे पाय स्पर्श करून बसला. प्रत्येक नजरेत प्रेम, अभिमान आणि आदर होता. दुसऱ्या दिवशी सकाळी माधव आणि दर्शन त्यांचे त्यांचे रोजचे काम करत होते. तेवढ्यात बाहेरून गाडीच्या हॉर्नचा आवाज आला. दर्शनने बाहेर पाहिले आणि समोरची गाडी तीच होती जी डॉक्टर आदित्य दररोज चालवायचा. आज पहिल्यांदाच त्या गाडीत वडील आणि मुलाचे नाते निर्माण झाले. आदित्य म्हणाला, बाबा, लवकर तयार व्हा, आज आपण एका महत्वाच्या ठिकाणी जाणार आहोत. माधव आश्चर्यचकित झाला. माधवने विचारले, कुठे जायचे आहे बेटा? गाडी एका शांत वसाहतीत थांबली. फिक्कट पिवळ्या रंगाचे एक लहानसे सुंदर घर समोर उभे होते. दार उघडलेले होते. ते फुलांनी आणि दिव्यांनी सजवलेले होते. आदित्यने वडिलांचा हात धरला आणि म्हणाला, बाबा, हे घर आजपासून तुमचे आहे. आता तुम्हाला पाऊस, गळणारे छप्पर, कशाचीही काळजी करावी लागणार नाही. माधवचे डोळे अश्रूंनी भरले. तो हळूवारपणे म्हणाला, बेटा, मी माझ्या त्या घरातही आनंदी होतो. बाबा, तुम्ही कायम आनंदी असले पाहिजे. आता ती माझी जबाबदारी आहे. दर्शन आत गेला. त्याच्यासाठी एक वेगळी खोली होती. नवीन पुस्तके, अभ्यासाचे टेबल आणि एक चिठ्ठी. त्या चिठ्ठीत लिहिले होते, दर्शन, आता तुझी वेळ आहे. तुला जिथे आवडेल तिथे तू अभ्यास करशील. कोणत्याही स्वप्नाचे ओझे आता बाबांच्या खांद्यावर पडणार नाही. दर्शनचेही डोळे अश्रूंनी भरले. त्या दिवसापासून रुग्णालयात एक नवीन परंपरा सुरू झाली. जेव्हा जेव्हा एखादे गरीब कुटुंब उपचारासाठी येईल, तेव्हा त्यांचे उपचार मोफत केले जातील. कर्मचारीही त्यांच्याशी दुहेरी आदराने वागू लागले. प्रत्येक रुग्णावर उपचार सुरू करण्यापूर्वी डॉक्टर अन्वी म्हणायची, आज आपण सर्व येथे आहोत कारण माधव नावाच्या एखाद्याने त्याच्या स्वप्नांचा त्याग करून एका मुलाला डॉक्टर बनवले. रुग्णालयात एक नवीन बोर्ड लावण्यात आला. डॉक्टर आदित्य, रिक्षाचालकाचा मुलगा.
गरिबांचा डॉक्टर. आदित्यने अभिमानाने त्या चिन्हाला स्पर्श केला आणि म्हणाला, आता मी खरोखरच डॉक्टर झालो आहे. एका संध्याकाळी माधव त्याच्या रिक्षाची तपासणी करण्यासाठी जुन्या परिसरात गेला. रिक्षा एका कोपऱ्यात गंजलेली उभी होती. त्याने त्याच्या हडलवर हात फिरवला. तेवढ्यात आदित्य मागून आला आणि म्हणाला, बाबा, ही रिक्षा इथे का उभी केली आहे? माधव हसून म्हणाला, आदित्य बेटा, हे माझ्या कष्टाचे वाहन आहे. आदित्य म्हणाला, मग ते घरी घेऊन जा बाबा. आता तुमच्यावर कोणतीही सक्ती नाहीये. हा तुमचा अभिमान आहे. एकत्रितपणे त्यांनी रिक्षा घेतली आणि ती नवीन कॉलनीतील त्यांच्या घरी आणली. आता अंगणात रिक्षा सजावट म्हणून, त्याग, संघर्ष आणि प्रेमाचे प्रतीक म्हणून उभी आहे. एके संध्याकाळी माधव म्हणाला, आदित्य, मी तुला यासाठी डॉक्टर बनवले नाही की जेणेकरून जग म्हणेल की तू एक मोठा माणूस आहेस. मी तुला यासाठी डॉक्टरचे शिक्षण दिले की तू गरीब माणसाचा जीव वाचवू शकशील. आणि आज तू तेच काम करत आहेस. आदित्यने त्याच्या वडिलांचा हात धरला आणि म्हणाला, बाबा, तुम्ही मला डॉक्टर बनवले नाही, तुम्ही मला माणूस बनवले. आणि तुमचा हा मुलगा आयुष्यभर तुमच्या कष्टाची किंमत चुकवत राहील. माधवच्या डोळ्यात आपलेपणा, अभिमान आणि शांतीची भावना होती. आदित्य म्हणाला, जग मला विचारेल की तुमची सर्वात मोठी संपत्ती काय आहे? मग मी म्हणेन की माझे बाबा हीच माझी संपत्ती आहे. कथेच्या शेवटच्या क्षणी माधव आकाशाकडे पाहत म्हणाला, देवा, आता माझे जीवन यशस्वी झाले आहे. आणि खरोखरच त्या क्षणी एका वडिलांचे जीवन केवळ त्याच्या मुलाच्या कमाईनेच नव्हे, तर त्याच्या आदराने पूर्ण झाले. तर मित्रांनो, जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.